नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये कोणते पदार्थ खायचे, कोणते पदार्थ टाळायचे, कोणते हर्ब्स खायचे, कोणते हर्ब्स टाळायचे याविषयी मी बरेच व्हिडिओ तयार केलेले आहेत. पण याबरोबर जर प्रॉपर काउन्सिलिंग, प्रॉपर मार्गदर्शन आणि प्रॉपर जर ट्रीटमेंट जर तुम्ही जर केलं तर कोणतीही लैंगिक समस्या ही चांगली होऊ शकते, हे तुमच्या मनामध्ये पक्कं घर करून ठेवा. कारण की माझ्याकडं हे Vacuum Therapy Device आहे, हे एकदम नैसर्गिक ट्रीटमेंट आहे, without any side effect treatment आहे. कारण की या ह्या इंद्रिय आपल्या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसमुळं आपल्या इंद्रियाला व्यायाम करण्यासाठी हे जर तुम्हाला laingik samsya असो या नसो, जर तुमचं लिंग वयामानानं जर सुकडून सुकडून जर होत असेल किंवा वयामानानं तिकडचा रक्तपुरवठा कमी झाला असेल किंवा बी पी डायबिटीजमुळं रक्तपुरवठा कमी झाला असेल, इंद्रियाकडील रक्तवाहिन्यामध्ये काही अडथळे निर्माण झाले असतील तर खरोखर तुम्हाला सांगतो, या मै व्हॅक्यूम थेरपीचा फक्त आणि फक्त दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी डेली जर वापर केला आणि त्याचबरोबर अल्फाजेनसारख्या ऑइलचा दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी मसाज केली आणि तुमच्या रोज सकाळी आणि संध्याकाळी एक एक अल्फाजेन आणि विगोमॅक्स या कॅप्सूलचं सेवन केलं तर मला वाटतं कोणत्याही प्रकारची laingik samsya असो, ती मानसिक असो, ती हार्टमुळं असो, आपल्या रक्तवाहिन्यामुळं असो किंवा मानसिक असो, या कोणत्याही आजारानं आलेल्या laingik समस्यावर शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के उपचार होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. कृपा करून यूट्यूबवर बरीच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आलेली आहे, ते तुम्हाला काही पण सजेस्ट करतात, काही पण खायला, काही पण म्हणजे कॉम्बिनेशन सांगत असतात. याच्याकडे लक्ष न देता मी जे तुम्हाला सांगतो सायंटिफिक सांगतो, त्याच्यामुळं संशोधन झालेलं असतं, त्या संशोधनावर माझं मी संशोधन करतो आणि त्या निमित्तानं हे सगळं जे सायंटिफिक माहिती असते ही मी तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. म्हणून मित्रांनो, जर कोणत्याही प्रकारच्या laingik samsya असतील त्या शंभर टक्के तुमच्या सॉल्व्ह होऊ शकतात. त्यासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकला, कोणत्याही क्लिनिकला भेट द्या आणि माझी भेट घ्या, अपॉइंटमेंट घेऊन भेट घ्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्र.